आपण बघत आहात akp news marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सहा फेब्रुवारी रोजी राजेंद्र बाबूराव पेखळे, राहणार ओढा शिलापूर शिवार, यांचा दुधाचा डंप टँक चोरी झाल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. याबाबत nashikcrimeBranchunit क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला असता पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दुधाचा डंप टँक हा दत्त चौक अंबड येथे विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत महिंद्रा जी ती गाडी क्रमांक एम एच पंधरा जी व्ही शून्य एकशे चौवेचाळीस हीच प्रथम ताब्यात घेत वाहन चालक याची विचारपूस केली असता महेंद्र देवसिंग बागुल वय एकोणावीस, मनीष मदन सिंग वय वीस, जमीरुल्ला अब्दुल्ला खान वय बावीस, सर्व राहणार अंबड लिंक रोड नाशिक या तिघांनी दुधाचा डंप टँक हा ग्राइंडर मशीनने कापला असल्याची कबुली दिली. वाहन, ग्राइंडर मशीन, डंप टँकचे कटिंग केलेले तुकडे असा एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देवीदास ठाकरे, महेश साळुंके, नाझीम खान पठाण, देवीदास लिलके, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, किरण शिरसाट आदींनी केली. आरोपींना आडगाव पोलीस स्टेशनकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आले आहे. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.